हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे Vidya's Fun n Food ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आणि आज मी परत एकदा गडचिरोलीच्या टिपिकल गावरान भाज्यांपैकी एक अशी भाजी किंवा रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, जी रेअर तर आहेच, शिवाय खूप टेस्टी आहे आणि मस्त आहे. ही भाजी रस्सेदार असून उन्हाळ्यात खायला बरी लागते. ही भाजी जरट किंवा जून भेंड्यांपासून बनवली जाते. ह्या रेसिपीसाठी कोवळ्या भेंड्या अजिबात वापरल्या जात नाहीत. ह्या भाजीला गडचिरोलीच्या स्थानिक बोलीभाषेत आरण म्हणतात. जसे तूर डाळीचे वरण असते तसेच या जरट bhendiche aaran असते. चला तर मग या आरण किंवा भेंडीची आमटी कशी करतात ते पाहूयात. हे आहेत पाव किलो जरट भेंडीचे उभे कट करून घेतलेले काप. येथे एकही कोवळी भेंडी वापरली गेली नाही. सोबतच 2 मोठे लाल टोमॅटो, 6 ते 8 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या, फोडणीसाठी जिरा, मोहरी, चवीप्रमाणे तिखट, मीठ, हळद, धनापूड, हवं असल्यास गरम मसाला सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व इन्ग्रेडियंट आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आपण कांदा सुद्धा वापरू शकतो, पण मी वापरलेला नाही आहे. फक्त इथे मी लसणाच्या पाकळ्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांदा सुद्धा कट करून वापरू शकता. हिरवी कोथिंबीर सुद्धा आपण व्यवस्थित असं कट करून घेऊन ते गार्निश करण्यासाठी वापरणार आहोत. bhendiche aaran किंवा आमटी बनवण्यासाठी जे अतिशय उपयुक्त आहे असे तांदळाचे पीठ मी येथे 1 ते 1.5 टीस्पून घेतले आहे. त्याचा वापर पुढे मी सांगणारच आहे. त्याआधी आपण कढईमध्ये तेल तापवून घेऊयात आणि मोहरी जिऱ्याची फोडणी घालून त्यात सर्व इन्ग्रेडियंट जसे की लसूण, मिरची, टोमॅटोज हे सर्व घालून व्यवस्थित त्यांना मऊसर होऊ द्यायचं आहे. झाकण बंद करून घेऊन एक वाफ काढून घेऊया. त्यामुळे हे सर्व काही व्यवस्थित असं मऊसर होणार आणि त्या सर्वांचं फ्लेवर मस्त असं तेलामध्ये मिक्स होणार. ह्यानंतर आपल्याला भेंडीचे काप ॲड करून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. शिजल्यानंतरच आपल्याला त्यात पाणी घालून नंतर त्याचा रस्सा बनवायचा आहे. त्याआधी आपल्याला हे टोमॅटो मिरचीसोबत व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपण ह्याला झाकण ठेवून छान शिजू देऊयात. आता आपण बघू शकतो भेंडी 40 ते 50% व्यवस्थित अशी शिजली आहे. आता ह्याला आपण थोडासा तिखट, कारण ऑलरेडी मिरची टाकलेली आहे, सोबतच चवीप्रमाणे मीठ, धना पावडर, हळद आणि हवं असल्यास गरम मसालासुद्धा आपण वापरू शकतो. तुम्हाला हवं असल्यास ते नक्की वापरा. आणि हे थोडंसं व्यवस्थित झाल्यानंतर ह्याच्यात आपण पाणी ओतून आपल्याला हवं तेवढं, मी आता इथे अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि त्या पाण्यामध्ये भेंडीला परत एकदा शिजू देते. आणि भेंडी या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजल्यानंतर तांदळाच्या पिठाचं द्रावण ॲड करून घेणार आहे. आता आपण पाहू शकतो ह्या आमटीला मस्त अशी उकळी फुटली आहे आणि भेंडीचे कापसुद्धा व्यवस्थित शिजलेले आपल्याला दिसतात आहेत, पण आपल्याला रस्सा इथे खूप पातळ झालेला दिसतोय. आता आपल्याला खऱ्या अर्थाने तांदळाच्या पिठाच्या द्रावणाची गरज आहे, तर ते आपण पाणी घालून व्यवस्थित असं द्रावण त्याचं तयार करून घेणार आहोत आणि मग ते आलेल्या उकळीमध्ये ॲड करून घेणार आहोत. या द्रावणामुळे उकळीचा जो काही रस्सा असतो, पातळ रस्सा, त्याला मस्त असा थिकनेस येतो आणि ते खूप छान बनतं. आता आपण ह्यामध्ये तांदळाच्या पिठाचं घोळ जे तयार केलं आहे ते ॲड करून घेणार आहोत आणि ते लगेच असं फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या गाठी नकोत बनायला, म्हणून आपल्याला ते लगेच फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित फिरवून झाल्यानंतर तांदळाचे जे द्रावण आपण ॲड केलं ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला एकदा मस्त अशी उकळी फुटू द्यायची आहे, वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतरच आपली ही आमटी किंवा आरण खाण्यायोग्य होणार. आपण पाहू शकतो हे अतिशय सुंदर झालं आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. आपण पाहू शकतो भेंडीच्या फोडी अगदी मस्त अशा शिजल्या आहेत आणि त्यातील बिया सुद्धा छान मऊ झाल्या आहेत. आता आपण ह्याला कोथिंबीर घालून व्यवस्थित असं गार्निश करून घ्यायचं आहे आणि हे सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता हे मस्त झालं आहे. आता आपल्याला जेवणाची तयारी करायची आहे. तर मी एक प्लेट वाढून घेते. त्यामध्ये मी घेणार आहे भात, एक चपाती आणि भेंडीची आमटी. ही आमटी पोळीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खूप टेस्टी लागते आणि सगळ्यांनाच आवडेल अशी ही आमटी असते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, ही तुम्हाला नक्की आवडेल.
ही भाजी आपल्याला शेवग्याच्या शेंगांप्रमाणेच ओढून खायची आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि माझ्या विद्याज फन अँड फूड ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हा व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Thank you.